नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत varg 6 vishay Marathi, कविता अकरावी, majhya ajyana panjyana. आज आपल्याला majhya ajyana panjyana या कवितेचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित आणि काळजीपूर्वक करायचा आहे. तर स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात प्रस्तावना पाहूया. majhya ajyana panjyana या कवितेचे कवी आहेत शंकर अभिमान कसबे, जन्म एकोणीसशे ब्याऐंशी, नवोदित कवी, नियतकालिकातून लेखन, विविध कवी संमेलनात सहभाग, करपी हा कविता संग्रह प्रसिद्ध. करपी या कविता संग्रहातून ही कविता घेतली आहे. या कवितेत नेमके कवीला काय सांगायचे आहे, तर आपल्या पूर्वजांनी शिक्षणाचे महत्त्व जाणून नव्या पिढीला शिकवले, त्यांच्याविषयी कृतज्ञतेची भावना या कवितेतून कवीने व्यक्त केली आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, कवीच्या आजोबा पंजोबांनी गोफणी व चराठ वळल्यामुळे कोणती कामे करता आली? उत्तर, कवीच्या आजोबा पंजोबांनी चराठ वळल्यामुळे, म्हणजेच त्याला दोरखंड असं सुद्धा म्हणतात. कवीच्या आजोबा पंजोबांनी दोरखंड किंवा चराठ वळल्यामुळे शेतात पिकलेल्या धान्याची नित्यनेमाने राखण झाली, दाणे घरात आले. दोरखंड वळल्यामुळे रहाटाला बांधलेली बोट चालवता आली, पिकांना पाणी मिळाले. आ आहे, कवीच्या आजोबा पंजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग केव्हा व कशासाठी केला? उत्तर, दिवसभर राबणाऱ्या शेतकऱ्याला विसाव्याची गरज असते. अशा वेळी कवीच्या आजोबा पंजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग दमलेल्या शेतकरी राजाला आराम करण्यासाठी होतो. प्रश्न दुसरा, शेतीकामासाठी वापरली जाणारी साधने व त्यांचा उपयोग लिहा. त्यामध्ये अ आहे एसनी. एसनी म्हणजे बैलाच्या नाकातून ओवलेली दोरी आणि त्याचा उपयोग बैलाच्या नाकामध्ये त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी दोर टाकतात.
आ आहे गोफणी. गोफणी म्हणजे पुढे बेचकी असलेली दोरी. त्याचा उपयोग पक्षी पिकांचे नुकसान करतात, त्यांना उडविण्यासाठी गोफणी वापरतात. ई आहे चराट. चराट म्हणजे काथ्याच्या वळलेला दोरखंड आणि उपयोग चराट विहिरीतील मोट बांधण्यासाठी वापरण्यात येतात. ई आहे बाजा. बाजा म्हणजे खाटा किंवा पलंगासारखे असतात आणि त्याचा उपयोग होतो आराम करण्यासाठी किंवा झोपण्यासाठी, पलंगाप्रमाणे ते वापरतात. उ आहे कान्या. कान्या म्हणजे दावे किंवा दोरी. उपयोग गुरांना बांधून ठेवण्यासाठी याचा वापर करतात किंवा शेतीकामामध्ये इतर ठिकाणी सुद्धा याचा वापर केला जातो. दोऱ्यांचा खूप वापर केला जातो. त्यानंतर आहे दावणी. दावणी म्हणजे अनेक दावी बांधलेला दोर आणि उपयोग गुरांना एका ठिकाणी बांधून ठेवण्यासाठी जमिनीत लाकूड रोवले जाते आणि त्याला अनेक गुरे बांधली जातात, त्याला दावणी असे म्हणतात. अशा प्रकारे आपण शेतीकामासाठी वापरली जाणारी साधने व त्यांचे उपयोग या ठिकाणी लिहिले आहेत. आता आहे खेळूया शब्दांशी. त्यामध्ये अ आहे शेवटचे अक्षर सारखे येणाऱ्या पाच शब्दांच्या जोड्या कवितेतून शोधून लिहा. त्या जोड्या आहेत एसनी पेरणी, गोफणी राखणी, चराठ मोठं, कान्या दावण्या, साळला. यामध्ये जिन्याला शब्दसुद्धा आहे आणि आला शब्दसुद्धा आहे. या दोन्ही शब्दामध्ये शेवटचे अक्षर सारखे येते, परंतु आपण साळला आला असं लिहूया. त्यानंतर आहे आ आकृतीत दिलेले ग्रामीण भाषेतील शब्द प्रमाण भाषेत लिहा. या ठिकाणी अ उदाहरण म्हणून दिलं आहे, जसं की इनल्या विनल्या. आ आहे तवा, त्याचं उत्तर आहे तेव्हा. प्रमाण भाषेमध्ये तवा याला तेव्हा म्हणतात. ई आहे वाह्याची, याला प्रमाण भाषेत म्हणायचं वाह्याची. आणि ई आहे साळला, प्रमाण भाषेत त्याला शाळेला असं म्हटले जाते. त्यानंतर आहे शोध घेऊया. शोध घेऊया यामध्ये अ आहे तुमच्या आईबाबांना विचारून तुमच्या घरातील आजोबा पणजोबांनी घेऊन ठेवलेल्या किंवा स्वतः तयार केलेल्या वस्तूंची यादी तयार करा. उत्तर, आता आपल्या आजोबा पणजोबांनी लाकडाच्या, लोखंडाच्या किंवा दोऱ्यांपासून विविध वस्तू आपल्या घरामध्ये करून ठेवल्या आहेत, त्यांची नावे आपल्याला लिहायची आहेत. तर ते आहे वखर, नांगर, तिफन, बंडी, खिराडी, खाट, शिकई, विळा, कुऱ्हाड, ओटा, गुंड, घगरा, जातं, पायली, आदली, अडकित्ता इत्यादी. याशिवाय आणखी काही वस्तू तुमच्या आजोबा पणजोबांनी तुमच्या घरात करून ठेवल्या असतील तर त्यांची नावे यामध्ये लिहिली तरी चालतील. त्यामध्ये आ आहे, आंतरजालाच्या साह्याने शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या आधुनिक साधनांची माहिती लिहा. आजकाल शेतीकामामध्ये जास्तीत जास्त आधुनिक साधनांचा वापर होताना दिसतो. त्यामध्ये ट्रॅक्टर, मळणी यंत्र, फवारणी यंत्र यासारखी साधने वापरण्यात येतात. शेतीचे यांत्रिकीकरण हा विषय एक दशकापूर्वी गौण समजला जात होता, परंतु मागील काही वर्षात मजुरांची कमतरता तीव्रतेने जाणवण्यास सुरुवात झाली व यांत्रिकीकरण हा विषय चर्चेत आला. देशामध्ये यांत्रिकीकरण हाच शेतीचा महत्त्वाचा घटक आहे व त्याशिवाय तिथे शेती अशक्य आहे. हीच परिस्थिती आपल्याकडे हळूहळू येत आहे. वस्तुस्थिती आता सर्वांच्या लक्षात आली आहे. यांत्रिकीकरणामुळे किंवा या आधुनिक साधनामुळे मजुरांची कमतरता भरून काढली जाते. त्याचबरोबर त्याचा मुख्य उद्देश म्हणजे कार्यक्षम वापर, वेळेवर शेतीकामाची पूर्तता, उत्पादन खर्चात घट, शेतीतील कष्ट कमी करणे व नैसर्गिक संसाधनाचे संवर्धन करणे हा होय. आता ट्रॅक्टरवर आधारित जसे की ट्रॅक्टर चलित कापूस पराट्या कुट्टी यंत्र, ट्रॅक्टर चलित खड्डा करणारे यंत्र, ट्रॅक्टर चलित फवारणी यंत्र. ट्रॅक्टरने आपल्या शेतामध्ये जो काही आपल्याला माल होतो किंवा जे काही आपल्याला उत्पादन होते ते घरी आणण्याचे कामसुद्धा आपण ट्रॅक्टरनेच करतो. आधुनिक साधनांची वैशिष्ट्ये आहेत: अतिशय सोपे, जलद व कार्यक्षम यंत्र असतात. वेळ, श्रम आणि पैशात बचत होते. भाडेतत्वावर अधिक उपयोगी कार्यक्षम यंत्र असते. चार कुट्टी करण्यासाठी सुद्धा वापर करता येतो. अशा प्रकारे आंतरजालाच्या साहाय्याने आपण शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या आधुनिक साधनांची माहिती थोडक्यात लिहिली आहे. त्यानंतर आहे उपक्रम. उपक्रमामधील प्रश्न आहे, कौटुंबिक नातेसंबंधावर आधारित कविता मिळवा, त्याचा संग्रह करा. उदाहरण, आई, आजी, मावशी, ताई, वडील, आजोबा. आता आपण यावर आधारित एक एक कविता या ठिकाणी लिहूया. तुम्ही संग्रह करायचा म्हणजे आईवर आधारित चार ते पाच कविता, आजीवर आधारित चार ते पाच कविता अशा कवितांचा संग्रह करायचा आहे. तर आई, आईवर आधारित कविता बघा. हातात हात घेऊनी चालायला शिकवले, घासातला घास देऊनी जेवायला शिकवले, पडलो झडलो जरी मी तेव्हा तूच मला सावरले, निशब्द जेव्हा होतो मी शब्द माझे तुला गवसले, आई लेकरू मी तुझा प्रतिरूप तुझ्या मनातले, सुखात तू दुःखात तू आयुष्याच्या प्रत्येक क्षणात तू, रूप तुझे शब्द तुझे बोल तुझ्या अंतरीचे, श्वास तुझा प्राण तुझा मी लेकरू तुझ्या पदरातले, दूर सारुनी व्यथा साऱ्या उभी राहिलीस खंबीर पाठी, अशक्य शक्य करत गेली पडलेली प्रोत्साही थाप तुझी. आद्य ईश्वर तू मजसाठी, सांग ऋण तुझे कसे फेडू, आई लेकरू मी तुझा, सांग तुझसाठी काय करू, आई सांग तुझसाठी काय करू. अशा प्रकारे आईवर आधारित कविता लिहायची आहे. याशिवाय तुम्ही दुसरी कविता लिहिली तरी चालेल. त्यानंतर आपण बाबा यावर आधारित किंवा वडील, बाबा किंवा वडील यावर आधारित कविता लिहूया. कवितेचे नाव आहे बाप माझा कधी जगलाच नाही. जन्माला घातलं पण बालपण आईच्या कुशीत गेलं. बापाला वाटूनही झोपताना कधी कुशीत घेता आलं नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. शाळेत पाठवून कर्तव्य केलं, आईनेच मग पुढचं कर्तव्य पार पाडलं. कामाच्या ओझ्याखाली इच्छा असूनही अभ्यास कधी घेता आला नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. प्रत्येक आनंदाला आईचे हास्य पाहून हसलो आणि दुःखाला अश्रू पाहून रडलो. पण माझ्या प्रत्येक आनंदासाठी स्वतःचा आनंद विसरून गेलेला बाप मला कधी दिसला नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. माझ्या आजारपणात आई कायम जवळ बसून रडत होती. तिला मी विसरू शकलो नाही. पण बाहेर डॉक्टराला भेटून उपचारासाठी खस्ता खाणारा बाप मला कधी दिसलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. नोकरीसाठी आईने केलेली प्रार्थना बघून हळवा झालो, पण बापाने चार ठिकाणी टाकलेल्या शब्दाची किंमत कधी कळलीच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. लग्न लावून सुखाने संसार करा म्हणणाऱ्या आईचे प्रेम आटलेले कधी जाणवलेच नाही. पण डोळ्यात सुख आणि आनंदाच्या पाणावलेल्या कडा जपून खर्चाचे हप्ते भरणारा बाप कधी दिसलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. मोठा असूनही आयुष्यभर आईच्या मायेने लहान असलेला मी, मृत्यूनंतर सर्व संपत्ती नावावर करून गेलेला बाप मला कधी कळलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. अशा प्रकारे वडील किंवा बाप यावर आधारित आपण कविता लिहू शकतो. याशिवाय तुम्हाला छोटी कविता जरी मिळाली तरी अशा छोट्या छोट्या दोन तीन कवितेचा आपल्याला संग्रह करायचा आहे. त्यानंतर आजी, आजीवर आधारित आपण कविता लिहूया. जन्माला आल्यावर स्वतःच्या मांडीवर एका माऊलीने मला घेतलं, तेव्हाच माझ्या मनात आजी हे नाव रुजलं. एका रात्रीला झोप काही लागेना, तिच्या गोष्टींनी मला निजवलं, तेव्हाच माझ्या मनात आजी हे नाव रुजलं. काही चूक झाल्यावर आईवडिलांनी रागवल्यावर दुःखी चेहऱ्यावर हसू जिने आणलं, तेव्हाच माझ्या मनात आजी हे नाव रुजलं. कधीतरी एकटं असल्यावर कंटाळा खूप आल्यावर विनोदी गाण्याने जिला जिने मला हसवलं, तेव्हाच माझ्या मनात आजी हे नाव रुजलं. इतके प्रेम करणाऱ्या आजीवर अशक्य आहे लिहिणं, जसं आकाशाची माहिती पाखराला सांगणं. एवढी माया करणारी व्यक्ती आयुष्यात मला मिळाली. माझ्या प्रिय आजीसाठी प्रेमळ ही कविता रचली.
त्यानंतर आपण आजोबा यावर आधारित कविता लिहूया. जेवताना आजोबा लाडात येतं, मला आपल्या ताटातली भाकर देतं. जेवता जेवता मध्येच थांबतं आणि एक भला मोठा ढेकर देतं. मी म्हणायची रागवून, आजोबा bad manners, what are you doing? आजोबाचं हसून उत्तर, I am just ढेकरिंग. आजोबांच्या खोलीत आता धुकं धुकं धुकं, आजोबाचं जग सगळं मुकं मुकं मुकं. अशा प्रकारे आजोबावर आधारित कविता लिहिता येते. आजोबा म्हणजे नातवाचा पहिला मित्र, आईवडिलांचा जीव की प्राण, न व्यक्त करताही हृदयात प्रेमाची खाण. नातवंडाबरोबर बालपणात रमून जाई, त्यांना शेवटचा मित्र बनवून घेई. जरी न लाभता सहवास जास्त, जीव मात्र नेहमी एकमेकात अटकून राही. त्यानंतर आपण मावशीवर आधारित कविता लिहूया. आई आणि मावशी. आई म्हणजे माझा जन्म, मावशी म्हणजे मी झाल्याचा आनंद. आई म्हणजे पुस्तकाची गोड सुरुवात, मावशी म्हणजे पुस्तकाचा गोड शेवट. आई म्हणजे शब्द, मावशी म्हणजे कविता. आई म्हणजे गोधडीतील ऊब, मावशी म्हणजे गुलाबी थंडगार हवा. आई म्हणजे उत्साह, मावशी म्हणजे नुसतीच मज्जा. आई म्हणजे लाड, मावशी म्हणजे हट्ट. आई म्हणजे माझं सुंदर आयुष्य, मावशी म्हणजे त्या आयुष्याचा सुंदर चित्रकार. अशा प्रकारे मावशीसुद्धा आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची असते. त्यानंतर ताई यावर आधारित आपण कविता लिहूया. बाबांची परिती अन सावली जणू ती आईची, कधी प्रेमळ कधी रागीट, ही कविता माझ्या ताईची. कधी चूक होता माझी, ताई माझी बाजू घेते, गोड गोड बोलून शेवटी फटका पाठीत देते. ताई शब्दातच आहे प्रेमळ माया आईची, जन्मोजन्मी मज लाभो साथ माझ्या ताईची. अशा प्रकारे आपण आई, आजी, मावशी, ताई, वडील, आजोबा या सर्व आपल्या नातेसंबंधावर आधारित कविता या ठिकाणी लिहिल्या आहेत. त्यानंतर आहे भाषेची गंमत पाहूया. त्यामध्ये मराठी विलोमपद म्हणजे असे वाक्य जे उलटे वाचले तरी अगदी तसेच असते. उदाहरण बघा, चिमा काय कामाची, उलटं वाचायचं, चिमा काय कामाची. भाऊ तळ्यात उभा, हे वाक्य तुम्ही उलटे वाचून बघा, तसेच वाचता येतात. थोडंसं ऱ्हस्व दीर्घामध्ये फरक होतो, परंतु वाचण्यासाठी अगदी सारखेच आहे. काका वाचवा काका, तो कवी डालडा विकतो. हाच तो चहा, तो कवी थमाला माठ विकतो. तुम्ही अशा प्रकारची वाक्य तयार करून लिहा, पहा कशी गंमत येते. आता अशा प्रकारची काही वाक्य मी तुम्हाला सांगते, परंतु ती वाक्य तुम्ही एवढीच न लिहिता अजून वाढवायची आहे. पंचवीस ते तीस वाक्यांचा अशा प्रकारे संग्रह करायचा आहे. तर वाक्य अजून बघा, टेप आणा आपटे, तो कवी ईशाला शाई विकतो. तो कवी ईशाला शाई विकतो. तर उलटं वाक्य वाचण्यासाठी आपल्याला थोडं कठीण जाते, परंतु अगदी सेम वाक्य जसंच्या तसं वाक्य ते असते. ती होडी जाडी होती. हाच तो चहा. सर जाताना प्या ताजा रस. रामाला भाला मारा. तो कवी जहाज विकतो. काका वाह वा काका. अशा प्रकारे आपण ही जी अजून काही वाक्य त्यामध्ये समाविष्ट करून या ठिकाणी जास्तीत जास्त वाक्याचा संग्रह करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही अजून जास्त वाक्य शोधा, स्वतः तयार करा आणि त्याचा संग्रह करा. यानंतर आहे भाषेचे नमुने. यामध्ये वऱ्हाडी बोली आणि मराठवाडी बोली या भाषेचे नमुने दिले आहे, ते सुद्धा आपण पाहूया. पुरुषोत्तम बोरकर वऱ्हाडी बोली याचे लेखक आहेत पुरुषोत्तम बोरकर. जन्म एकोणीसशे पंचावन्न, मृत्यू दोन हजार एकोणवीस. कादंबरीकार, लघुकथाकार, नाट्यलेखक, पटकथा लेखक, दूरदर्शन मालिका लेखक, माजी संपादक व स्तंभलेखक. मेड इन इंडिया या कादंबरीतून हा उतारा घेतलेला आहे. या उतार्यात लेखकाला नेमके काय सांगायचे आहे, तर महाराष्ट्रात विविध बोली बोलल्या जातात, अशा बोलींची आपण ओळख करून घेत आहोत. वऱ्हाडी व मराठवाडी या दोन बोलींचे उतारे दिलेले आहेत. तर पहिले आपण वऱ्हाडी बोलीचा उतारा बघूया. I my चा काहले करा लागत होता व? आई म्हणते, म्या चालेच तर बलावून धाडलं गळ्याकून तुम्हाले. सकाळून तुम्ही नानोऱ्यात गुंतून पडल्या होत्या, नाहीतर सकाळूनच बलावलं असतं. मग स्वयंपाक पाणी झाल्यावर म्या गळ्यातले म्हटलं, नथू लगन घरी जाय अन त्या येवद्याच्या पाहुणीले चा पाण्याले घेऊन ये. घ्या, थंडा होईन. तुम्ही घ्या ना. घेना घेना, तुम्ही घेना. तुम्ही मोठ्या आणा बाई. चुप पोट्ट्या, आगावरच्या सांडत काय आता? चुप बस व तूही कुसमी. काय झालं तुम्हा दोघाईली? त्याले देऊ का चा? नाही नाही, त्याले काहाले पाहिजे चा? दुसरा नका देऊ, याच्यातलाच देतो मी. हॅट, ऐकतही नाही तुम्ही. हे तसं ती पळतात चहाचा सिंगल दिसला की. यावर आई म्हणते, म्या अगोदरच ठेवला होता जास्तीचा. वक्तावर कोणी आलं तर मग पंचाईत होते. घ्या पान घ्या. यावर पाहुणीन म्हणते, आम्हीही साखरीचाच चहा घेतो, गुळाचा चहा तर मले घेतल्यासारखा वाटतच नाही. अळकित्ता कुठे आहे? तू बसला का पोट्ट्या अळकित्त्यावर? उठ उभा राय. हे पोट्टे मिनिटभर कोणाशी बोलू देतीन तर शपथ आहे. आता त्याले रुपया काहाले द्या लागते बैना. दरम्यान आई मावदातून कुकाचं डाबलं आणते अन पाहुणींच्या कपाई कुकू लावते. पाहुणीन आईच्या लावते. आई म्हणते, ये जा गावाले, जाच्या अगोदर आणखीन एक डाव. पाहुणीन म्हणते, हो इन ना इन इन.
तथी लगनघरी तर माय उभं राहायले जागा नाही. निरा कलकल कलकल चालू असते. उठल्यापासून तर झोपेलोक अन नासाचा धूस न इतला माय की आपल्याच्यानं ते पोहल्या जात नाही वा पाहुल्या जात नाही. असलं तर काय अति करा अन नसलं तर काय माती करा. माय ते डोकसन भिन्न झालं बैना म्हणसीन न त्या कलकलाटानं. पण इन मी मले तर आणखीन सात आठ जागी बलाऊ आहे. तोंड गोळ असलं ना माणसाचं तर त्याले काहाची निपूर नाही पडत बैना. नाहीतरी वर जाताखेपी संग काय न्या लागतेच दुसरं. अशा प्रकारे हा वऱ्हाडी बोलीतला अतिशय सुंदर उतारा आहे. अगदी व्यवस्थित आणि काळजीपूर्वक वाचला तर आपल्याला त्याचा सर्व अर्थ समजतो. प्रमाण भाषेत जर हा वाचला किंवा आपण तयार केला तर आपल्यालाही समजायला सोपा जाईल. मनाने उत्तरे लिहा यामध्ये आहे असलं तर काय अति करा अम नसलं तर काय माती करा या म्हणीचा अर्थ काय असेल याचा विचार करावा लिहा. आता आपण या म्हणीला अति तिथे माती असंही म्हणतो आणि या म्हणीचा अर्थ होतो कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईटच असतो असा होतो. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक किंवा जास्त लोभ केला की तिथे मातीच होते. आ आहे कुकाचं डाबलं किंवा अळकित्ता ही वऱ्हाडी बोलीतील वस्तूंची नावे आहेत. तुमच्या परिसरात वस्तूंना कोणती नावे आहेत ते लिहा. आता कुकाचं डाबलं याला आमच्या इकडे पंचपाळ असं म्हणतात किंवा कुंकू ठेवण्याचे भांडे किंवा साधन. अळकित्ता, अळकित्ता म्हणजे सुपारी फोडण्याचे लोखंडी साधन, यालाच आम्ही अडकित्ता असं म्हणतो. कुणी अळकित्ता किंवा अडकित्ता असं म्हटले जाते. वऱ्हाडी बोली आणि प्रमाण भाषेत बोली यामध्ये काही शब्दामध्ये थोडाफार फरक जाणवतो. त्यानंतर आहे मराठवाडी बोली. बालाजी मदन इंगळे ह्या उतार्याचे लेखक आहेत. जन्म एकोणीसशे पंच्याहत्तर. समोर येणाऱ्या प्रत्येक संकटाकडे संधी म्हणून पाहावयाची दृष्टी असलेले सकारात्मक विचारांचे लेखक. मात्र स्पंदन, मेलं नाही अजून आभाळ हे कविता संग्रह आणि झिमपुरी झिम कादंबरी प्रसिद्ध. ही मराठवाडी बोली कर्नाटक सरहद्दीवरील उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा या भागात बोलली जाते. झिमपुरी झिम या कादंबरीतून हा उतारा घेतलेला आहे. मराठवाडी बोलीवरील उतारा पुढीलप्रमाणे. एके दिवशी मी दुपारी अभ्यास करत बसलते. शंकर झोपलता. अर्धा घंटा झालासल तर शंकर एकाकीच उठला अन रडलाला. मी गप्प मन शंकरला पाळण्यातून खाली घेतले, तरी बी रडायचं थांबना गेलं. मग वाटीत दूध घेऊन पाजू लाले तर रोज गप्प दूध पिणारा शंकर आज रडतच दूध पिऊ लागला.
दूध प्याचं झालं तरी बी शंकर रडायचं थांबना. मग मी मांडीवर घेऊन हलवीत थोडं थापटले तरी बी गप्प बसना. मग पाळण्यात झोपवले तरी बी गप्प बसना. मग पाळण्यातून काढून काखात घेतले, खांद्यावर घेऊन थापटले तरी रडायचं थांबना. का बरं गप्प बसना की? मी घाबरून गेले. का झाला असेल माय, रडायचं थांबना का बरं? का काय झालवलंय म्हणावं? मी लगेच शंकरच्या अंगातली अंगी काढून बघितली. हातापायाला, पुढं पोटावर, मागं पाठीवर सगळीकडं बघितले, पण कुठंच काय दिसलं नाही. मग का बरं रडायचं माय? या विचारात आता मला काय करावं कळना. तेवढ्यात दारात कोणतर आल्यावानी वाटलं. बघितले तर रामतात्याची सून निल्लवा होती. आता तिला थोडं मराठी बोलाय येऊ लागलं. शंकर रडलाल्याला बघूनच आलती. आल्या आल्या म्हणाली, ऐ काय झालं ओ? मी म्हणाले, काय झालंय की बघा, एकाकीच रडू लागलंय. आता दूध पाजिवले तरी गप्प बसना. ऐ यव्व, का झालं म्हणावं? असं म्हणत शंकरला घेतली. जरा त्याला बोलली, खेळवली, तरी बी शंकर गप्प बसना. मग त्याला खेळवीत बाहेर घेऊन गेली, आपल्या घरात घेऊन गेली. मी लई घाबरले. आता ऐ का म्हणल्या? मी वाटलालं शंकरला काय तर झाल्यावर कसं वाटलाल निलवा. शंकरला मग तिच्या घरातल्या बैलाच्या घागरमाळा वाजवून दाखवली. मग शंकर त्या आवाजाकडं बघितला आणि जरा रडायचं गप्प झाला. तरी अधूनमधून जरा रडूच लाला. मग निलवानं जरा घेऊन इकडं तिकडे फिरली. तिच्याच खांद्यावर मग शंकर थोड्या वेळानं झोपला. मग तिनंच घरी आणून पाळण्यात झोपवली. मला बरं वाटलं, जीवात जीव आला. अशा प्रकारचा हा उतारा आहे. मनाने उत्तरं लिहा. आता या उतार्यावर आधारित प्रश्न मी तुम्हाला गृहपाठासाठी देते की तुमच्यावर तुमच्या लहान भावंडांना किंवा एखाद्या छोट्या बाळाला सांभाळण्याची वेळ आली आहे, तुमचा अनुभव लिहा. तुमच्यापेक्षा तुमच्या घरातील तुमचा छोटा भाऊ किंवा बहीण किंवा तुमच्या काकाची मुले सांभाळण्याची वेळ आली आहे. रोज कोणाकोणाला आपला बहीण भाऊ सांभाळावा लागते किंवा कोणाकोणाला कधीकधी एकदा आठवड्यातून किंवा खूप दिवसातून एखाद्या वेळेस आपला लहान भाऊ बहीण आपल्याला सांभाळावी लागते, तेव्हा आपल्याला कोणता अनुभव आला आहे ते चार ते पाच वाक्य लिहून कमेंट बॉक्समध्ये पाठवायचे आहे. अशा प्रकारे आजचा हा गृहपाठातील प्रश्न आहे. अशा प्रकारे आपण varg 6 vishay Marathi आजानं majhya ajyana panjyana या कवितेचा संपूर्ण Swadhyay अगदी सविस्तर, काळजीपूर्वक शेवटपर्यंत आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास केला आहे.
अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.